चालठाणा येथे समाधान शिबीर उत्सवात संपन्न. jalgaonjamod तालुक्यातील सुनगाव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या चालठाणा गावात छत्रपती शिवाजी महाराज महाराजोत्सव समाधान शिबीर मोठ्या उत्सवात पार पडले. या शिबिराचे उद्घाटन आमदार डॉक्टर संजय कुटे व जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार, उपविभागीय अधिकारी शैलेश काळे, तहसीलदार पवन पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिबिराची सुरुवात वृक्षदिंडी पूजन व प्रभात फेरीने झाली. महसूल, कृषी, आरोग्य, पुरवठा, ग्रामपंचायत, पंचायत समिती, महिला व बालकल्याण, शिक्षण, पशुसंवर्धन, समाज कल्याण आदी विविध विभागांनी शिबिरात सहभाग नोंदवला. शेकडो लाभार्थ्यांना ॲग्रिस्टॅक अंतर्गत farmer I D, E ration card, कागदपत्रांचा बटवा, विविध दाखले, जॉब कार्ड तसेच ट्रॅक्टर वाटप आदीचा प्रत्यक्ष लाभ देण्यात आला. या प्रसंगी आमदार डॉक्टर संजय कुटे म्हणाले, समाधान शिबिर हे लोकाभिमुख प्रशासनाचे सर्वोत्तम उदाहरण असून नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ एकाच ठिकाणी मिळवण्यासाठी हे शिबिर उपयुक्त ठरत आहे. त्यामुळे अधिकाधिक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी देखील नागरिकांशी संवाद साधत प्रशासन त्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असल्याचे सांगितले. शिबिरात सुनगावचे सरपंच रामेश्वर अंबडकर, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उज्ज्वला पाटील, गट शिक्षणाधिकारी श्रीकांत जोशी, ग्रामविकास अधिकारी जोशी, महसूल मंडळ अधिकारी, तलाठी, शिक्षक, अंगणवाडी सेविका, आरोग्य कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तलाठी जी टी वाघ यांनी केले, तर तहसीलदार पवन पाटील यांनी आभार मानले. शेवटी उपस्थित नागरिकांना समाधान शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, जळगाव जामोद.